महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
आषाढी वारीनिमित्त पंढरपूर नगरी वारकऱ्यांच्या सेवेसाठी सज्ज झाली आहे. प्रशासनाकडून लाखो भाविक भक्तांना सोयी सुविधा पुरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणारे हे वारकरी पंढरपूरहून आपल्या गावाकडे परतताना विठ्ठलाचा प्रसाद घेऊन जातात. याच परंपरेला अनुसरून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने वारकऱ्यांसाठी पंधरा लाख बुंदी लाडूंचा महाप्रसाद तयार करण्यात येतोय. या लाडूंच्या तयारीने पंढरपुरात लगबग वाढली आहे. केटरर विशाल कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हे बुंदी लाडू बनवण्याचं काम दिवसरात्र युद्ध पातळीवर सुरू आहे. दररोज सुमारे सत्तर हजार बुंदी लाडू तयार केले जात आहेत, जेणेकरून आषाढी वारीपूर्वी पंधरा लाखांचं उद्दिष्ट पूर्ण होईल. लाडूंच्या गुणवत्तेबाबत कोणतीही तडजोड केली जात नाही.
मी विशाल मारुती कदम, समर्थ टी सेंटर आणि भोजनालय. हे लाडूचं मंदिर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती लाडूचं टेंडर हे आमच्याकडे असून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असल्यामुळे पंधरा दिवस गेली पंधरा दिवस झाले रोज साठ ते सत्तर हजार लाडू बांधण्याचं काम दिवस न रात्र म्हणजे रात सकाळ पहाटे तीन वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत अविरतच चालू आहे. रोज कमीत कमी सव्वीस आणि ते पन्नास ते साठ कर्मचारी दिवस रात्र काम करत आहेत. आपल्याला अंदाजे तरी तेरा लाख ते चौदा लाख बुंदी लाडू बनवण्याचं आपलं टार्गेट असून ते कंप्लीट होण्याच्या मार्गावर असून व्यवस्थित चालू आहे, जेणेकरून भाविक भक्तास लाडू हा प्र कमी पडू नये हे याची काळजी आम्ही पूर्णपणे करत आहोत. हे प्रसाद बनवताना याच्यामध्ये हरभरा डाळीचं पीठ वापरतो, चांगल्या प्रकारचं उत्तम प्रकारचं शेंगदाणा तेल, तसेच विलायची, वेलदोडे, काजू, बदाम यांचा वापर करून एकदम उत्कृष्ट क्वालिटीचा आपण बुंदी लाडू आपण तयार करण्याचा प्रयत्न करतो.
अन्न आणि औषध प्रशासनाकडून या लाडूंची नियमितपणे तपासणी केली जाते. यामुळे लाडूंची गुणवत्ता आणि सुरक्षितता सुनिश्चित केली जाते. वारी संपल्यानंतर भाविक मोठ्या भक्तिभावानं आणि श्रद्धेनं हे बुंदीचे लाडू प्रसाद म्हणून आपल्या घरी घेऊन जातात, जी पंढरपूरच्या वारीची एक गोड आठवण ठरते. या उपक्रमाबद्दल अधिक माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी.
अन्न आणि भेसळच्या मानांकानुसार आपण याची सर्व मंदिर समिती याची टेस्टिंग करूनच लॅबमध्ये पुण्यात इथे जाऊन याची टेस्टिंग करूनच भाविक भक्तास दिला जातो. कमीत कमी अठराशे किलो साखर ते बाराशे किलो हरभरा पीठ, पंधरा ते वीस किलो काजू, ती पंचवीस ते वीस किलो बेदाणा आणि एक दोन ते तीन किलो विलायची पावडर रोज वापरतो. डिझेल ह्या मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. सर्व मिळून उत्कृष्ट प्रकारचा बुंदी लाडू तयार करण्याचं आपण काम चालू आहे.
तेल डबे साधारण बाट सत्तर ते साठच्या आसपास जातात, साठ ते सत्तरच्या आसपास जातात. तेच ना, जास्त प्रमाणात आज पंधरा गेले पंधरा दिवस झालं रात्र दिवस आपण लाडूचा प्रयत्न चालूच आहे. कमीत कमी आमचं टार्गेट आहे रोज बारा महिने साठ ते सत्तर हजार लाडू बनवण्याचं आपलं टार्गेट आहे, जेणेकरून दहा तारखेपर्यंत भाविक भक्त जाण्याच्या मा-, मार्गावर असताना वारकरी कमीत कमी पंधरा लाखची आपली कॅपॅसिटी आहे.